Mograle येथील कत्तलखान्यावर दहिवडी पोलिसांची धडक कारवाई. 14,50,000चा मुद्देमाल हस्तगत. मोगराळे, तालुका माण येथील डोंगराजवळ जनावरांची बेकायदेशीर कत्तल करून व जनावरांची हत्या करणाऱ्यावर दहिवडी पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत तब्बल 14,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी फलटण तालुक्यातील कुरेशी नगर येथील चौघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, फिर्यादी अवधूत गोरख धुमाळ, वय 27, राहणार तरडगाव यांच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी छाप्यात 6 लाख रुपयांचे अंदाजे 2000 किलो जनावरांचे मांस व 10,000 जनावरे, 7 लाख रुपये किमतीची बोलेरो पिकअप MH 11 DD 6035, 60,000 रुपये किमतीची स्प्लेंडर दुचाकी MH 11 PX 4904, 50,000 रुपये किमतीची बजाज सिटी 100 मोटरसायकल MH 11 DC 2105, तसेच 40,000 रुपये किमतीची निळ्या रंगाची स्कूटी MH 42 AT 4302 असा एकूण 14,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी आरोपी तय्यब आदम कुरेशी, वय 45 वर्ष, अनिस हारून कुरेशी, वय 40 वर्ष, अनवर असलम कुरेशी, वय 40 वर्ष, सादिक फकीर कुरेशी, वय 55 वर्ष, सर्व राहणार कुरेशीनगर, फलटण, जिल्हा सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धाडसी कारवाईनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून दहिवडी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.